विठ्ठल रुक्मिणी मंदिरे देवस्थान समितीची बैठक संपन्न झाली. कारण येत्या 17 जुलै रोजी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे सहकुटुंब सहपरिवार श्री विठ्ठलाच्या व माता रुक्मिणीच्या महापूजेस येणार आहेत व 7 जुलैपासून श्री विठ्ठलाचा व माता रुक्मिणीचा पलंग निघणार आहे व 24 तास येणाऱ्या भाविकांसाठी दर्शन खुले राहणार आहे. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. 24 तास श्री विठ्ठलाचे व माता रुक्मिणीचे चरणदर्शन मुखदर्शन चालू राहणार आहे. त्यानिमित्ताने आजची ही बैठक संपन्न झाली व तसेच प्रस्थानाला जाण्याच्या पूर्वी व प्रस्थानानंतरही श्री क्षेत्र PANDHARPUR येथे असंख्य वारकरी दर्शनासाठी येतात. त्यांच्या व्यवस्थापनेसाठी आपण पत्राशेडची पूर्ण व्यवस्था केली गेलेली आहे. पत्राशेडमध्ये भाविकांना त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून कूलर असेल, TV असेल, वर ऊन लागू नये, पाऊस लागू नये म्हणून त्यांना काही छताची व्यवस्था असेल, खाली पायाला टोचू नये म्हणून मॅटची व्यवस्था असेल, पिण्याच्या पाणी असेल, चहा असेल, लिंबू सरबत असेल, खिचडी वाटप असेल किंवा चहा असेल, हे सर्व वारकऱ्यांना मोफत व्यवस्थित देण्याची व्यवस्था मंदिरे समितीनं आज करायचा निर्णय घेतलेला आहे. आज वारकरी हा या आषाढी वारीचा केंद्रबिंदू समजून त्या वारकऱ्यांना कसल्याही प्रकाराचा त्रास होणार नाही याची खबरदारी मंदिरे समितीनं आज घेतलेली आहे व आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या पूजेचीही सर्व व्यवस्थापनेची आज व्यवस्थापना केली गेली आहे.
मानाच्या 10 वारकऱ्यांना जी मंदिर पूजेच्या वेळेस परवानगी आपण पालखी सोहळ्यात देणार, त्याचा निर्णय काय झाला का?
नाही, मानाच्या 10 पालख्यांना मुख्यमंत्र्यांच्या सोबत पूजेला बसवायचा असा निर्णय कधीही झालेला नाही. ही चुकीची बातमी म्हणण्यापेक्षा थोडंसं बातमी वेगळ्या पद्धतीने दिली गेलेली आहे. आम्हाला तिथे त्यांना पास द्यावा अशी त्यांनी मुख्यमंत्र्यांना विनंती केली होती. मग आम्ही त्यावेळेस त्यांना असं सांगितलं आहे की एकतर या गोष्टीची आम्ही पूर्ण प्रशासनाशी चर्चा करून मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी असतील, आदरणीय शेळकेसाहेब असतील, संपूर्ण मंदिर समितीचे सदस्य असतील आणि या संपूर्ण आषाढी वारीची सगळी व्यवस्थापना बघून त्यांच्याशी आम्ही चर्चा करून मंदिर समितीमध्ये निर्णय घेऊनच आम्ही या पासची व्यवस्था आम्ही करणार आहोत आणि त्यांना आत जायचे पास द्यायची द्यावत का असा विषय होता. त्यांना मुख्यमंत्र्यांच्या समावेत पूजाला बसायची, पूजा सालाबादप्रमाणे मुख्यमंत्र्याचं कुटुंब व मानाचे वारकरी हेच महापूजेला राहतील.
मंदिर समितीकडून नियम पास का मंदिर समितीकडे त्यांना निमंत्रण दिलं, त्यांचा सत्कार करण्यात आला, तुम्ही नाही म्हणताय कसं?
पण ते प्रवेश तिथं असणार ना त्यांना सोळखांबी चौखांबीमध्ये काय? हा दिलं. बाईट तसा दिला.
मंदिर समितीनं
मंदिरे समितीने त्यांचा सत्कार नाही केला.
नाही नाही, अहो ते म्हणतात व्हिडिओ आहेत तुमचे.
अधिकृत माहिती आली
नाही नाही,
अधिकृत माहिती ना प्रेस
अधिकृत प्रेस नोट आहे निमंत्रण दिलेली.
मंदिरे ऐका ऐका ऐका, मंदिरे समितीनं त्यांचा सत्कार केला नाही.
निमंत्रण
ऐका ऐका ऐका, त्यांनी मुख्यमंत्र्यांना पास मागितला, त्यांनी अजून मंदिरे समितीला पास मागितला नाही, त्यांनी मुख्यमंत्र्यांना पास मागितला. आणि आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे की ही जी वारी आहे, या वारीची आत जायची जी सगळी व्यवस्थापना आहे एकादशीच्या दिवशीची, की मुख्यमंत्र्यांना आम्ही निमंत्रण देतो आणि तिथंही त्यांना कसल्याही प्रकाराचा त्रास होऊ नये याची खबरदारी घेऊन तुमचे जिल्हाधिकारी असतील, SP असतील आणि या वारीचे अधिकारी असतील, यांच्या समावेत बैठक संपन्न होईल आणि त्या बैठकीत आम्ही त्याचा निर्णय घेऊ.
निर्णय घेतला पण तुमचीच प्रेस नोट आहे.
तसा निर्णय जर घेतला तर ही 60 लोकांची मर्यादा कमी होईल आणि त्यामध्ये हे पालखी प्रमुख बसू शकते.
आता त्याच्यासोबतच बैठक, त्यासाठीच बैठक आहे आता.
पण तो अखत्यारीत तुमचा विषय आहे ना समितीचा.
नाही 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 नाही, प्रशासन आणि प्रशासक या दोघांची बैठक होईल आता. आता या दोघांची बैठक होईल, त्या बाबतीत निर्णय होईल आता.
तुम्ही तुमच्या मंदिर समितीतल्या अडचणी कळवल्या.
कळवलं ना आता, आता कळवू ना, आता आता बैठकीत आपण कळवू त्यांना.
मुख्यमंत्र्यांना निमंत्रण कधी दिलं?
आता जाऊ मुख्यमंत्र्यांना, अधिवेशनाच्या पूर्वीच जाण्याचा विषय आहे.
थोडं डिटेल्स ते सांगितलं.
आता संपूर्ण मंदिर समितीमध्ये आज आदरणीय मुख्यमंत्र्यांना आषाढी एकादशीचं निमंत्रण देण्याचं आज ठरलेलं आहे. पण आम्ही त्यांना आज वेळ मागू, त्यांची जी वेळ येईल त्या वेळेला आम्ही निश्चितपणे जाऊ.
दर्शन पास तर VIP किती झाले ज्यावेळेस शासनाला तिथं त्यांनी
नाही, संख्या आता ठरेल सगळे.
अजून नाही का ठरलं?
नाही नाही ठरले संख्या, नाही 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 ठरली संख्या.
त्या बैठकीत नाही.
संख्या ठरली की आपल्याला कळवू.
अजून काय वेगळं काय?
अजून काय मंदिरात संदर्भात?
जुलैपर्यंत, 30 जूनपर्यंत तयार होतोय. बाजीराव पडसळगी 30 जूनपर्यंत तयार होती आहे. आणि त्यानंतर आज आत्ता असा विषय झाला की गाभारा, अंतराळ, 4 खांबी आणि 16 खांबी यामध्ये बरेचसेच काही छोटे छोटेसे कामं राहिलेली आहेत, ती सगळी कामे परिपूर्ण करून घ्यावीत. कारण मुख्यमंत्री येत असताना जास्तीत जास्त सगळी कामे झालेली दिसली पाहिजेत अशी व्यवस्था केली.
चांदी आणि
नाही, मेघडंबरी 30पर्यंत बसेल, पण गरुड खांबाला चांदी बसणार नाही आणि दरवाजालाही खांबे चांदी बसणार नाही, कारण वेळेचा अभाव आहे, कारण त्यात बऱ्याच गोष्टीचे त्रुटी राहिलेल्या आहेत त्याच्यात.
वेळ कमी पडतो तर वारीमुळे वेळेचा अभाव आहे.
आषाढी काय मुख्यमंत्र्यांच्या
आता ते ठरेल, आम्ही सांगू तुम्हाला निश्चितच. आता पुढच्या बैठकीत सांगू, अजून एक होईल बैठक, त्या बैठकीत तुम्हाला पूर्ण राहिलेल्या गोष्टीची त्या सगळंच सांगू तुम्हाला.
असं नाही का मंदिर समिती?
अजिबात नाही, मुख्यमंत्र्याचा अजिबात हस्तक्षेप नाही आहे याच्यात.
नाही नाही, त्यांनी
नाही नाही नाही, त्यांनी मंजूर केलेलं नाही आहे, त्यांचं स्टेटमेंट नाही आहे.
पालखी प्रमुखांचा अडचण आहे का?
नाही आहे, पालखी प्रमुखाची अडचण नाही आहे, जागा तिथल्या जागेची अडचण आहे. तिथली जी जागा आहे आता तिथं 60 माणसंच बसतात, तर आत कमीत कमी 300 ते 350 माणसं असतात. सफोकेशन त्यामुळं होतं आहे. अडचण मानाच्या पालखीचा आहे, आम्ही आदर आणि सन्मान करतोच करतो. विषय आहे त्या जागेचा विषय आहे.
यापूर्वी ज्यावेळेस साधारण 5 ते 7 वर्षापूर्वी आपली समिती येण्याच्या पूर्वी आषाढी यात्रेमध्ये VIP दर्शनाचा जो विषय असतो, मंत्री असतील, आमदार असतील, यांना प्रत्येकी एक आणि त्यांच्यासोबत एकाच व्यक्तीला आषाढीत परवानगी दिली होती.